नमस्कार मंडळी, अमेयच्या डिशमध्ये आज आपण बघणार आहोत matar che cutlets. तर matar कटलेट करायसाठी आपण इथं घेणार आहे ताजे matar, कोथिंबीर आणि आपण बटाटा आणि फ्लॉवर इथं छान उकडवून घेणार आहोत. आधी सगळ्यात आधी matar आपण कच्चे आहे तसेच मिक्सरला वाटून घालायचे. तर त्यासाठी आपण इथं मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घ्यायची आहे आणि साधारण आपल्याला एक छोटी वाटी matar घेतलेले आहेत मी इथं. त्याच्यात आपण मीठ, जिरे पावडर, धने पावडर आणि थोडंसं वाटण्यापुरतं पाणी घ्यायचं आहे. हे अगदी पेस्ट नाही बनवायचे, थोडीशी भरड काढल्यासारखं आपण काढून घेतो आहे. तर आता उकडून आपले बटाटे आणि फ्लॉवर रेडी आहे. तर ह्याच्यात मी थोडीही भरड नंतर ॲड करणार आहे आणि तोपर्यंत आपण हे साधारण मॅश करून घ्यायचे आहेत. त्याआधी त्याच्यात मी किसलेला लसूण आणि किसलेलं आलं घातले. तर हे छान आता आपण मॅश करून घ्यायचे. तुम्ही मॅश चमच्याच्या साहाय्याने पण करू शकता आणि त्याच्यात मिक्स करायचं आहे आपण मगाशी बनवलेली पेस्ट. मी ह्याच्यात ॲड केलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ. तर शिंगाड्याचं पीठ हे अत्यंत पौष्टिक असतं, त्याच्यात खूप प्रमाणात कॅल्शियम असतात जे हाडं आणि दातांसाठी खूप उपयोगी आहे. तसंच शिंगाड्याच्या पिठामध्ये खूप विटॅमिन्स आणि प्रोटीन्स पण असतात. वजन कमी करण्यासाठी सुद्धा शिंगाड्याच्या पिठाचा वापर करतात, कारण त्याच्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात. तर त्यामुळं मी इथं हे अतिशय पौष्टिक असं आपण नेहमी नाही वापरत हे पीठ, तर त्या पिठाचा मी इथं वापर केलेला आहे आणि मी त्याचे छोटे छोटे आता कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. आपल्याला हे तळायचे नाही आहेत, तर हे शॅलो फ्राय करायचे आहेत. थोडंसं पीठ अगदी घट्ट भिजवायचं नाही आहे, एकदम पीठ पूर्ण जास्त घालून ते घट्ट गोळा नका बनवू, साधारण मऊसर ठेवा, म्हणजे कटलेटसुद्धा मऊ होतील. मुलांना नुकतेच दात येत असतील तर त्यावेळेतसुद्धा हे कटलेट मुलं खाऊ शकतील अशा पद्धतीनं ते मऊसरच करायचे आहेत आपल्याला. तर ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि हे मी दोन्ही बाजूनी छान आता भाजून घेतलेत, शॅलो फ्राय करून घेतलेत. तर बघा इथे खूप छान मऊसर असे matar che cutlets शिंगाड्याचं पीठ वापरून तयार झालेले आहेत. तर शिंगाड्याच्या पिठाचा वापर आपण थालीपीठामध्ये सुद्धा करू शकतो, खूप पौष्टिक आहे ते, पण जास्त प्रमाणात नका वापरू कारण त्याची चव थोडीशी वेगळी लागते. त्या पिठासोबत आपण दुसऱ्या कुठल्याही पिठाचा वापर करू शकतो. तर असे मऊसर छान पौष्टिक कटलेट तयार आहेत. तर तुम्ही मुलांना हे पोळीच्या रोलमध्ये सुद्धा करून डब्यातसुद्धा हा खाऊ देऊ शकता. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अमेयची डिश.